नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, या लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढणार. 5 जानेवारी रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. 18 वर्षापेक्षा कमी वयोगटातील मुलांना सोशल मीडिया अकाउंट सुरू करण्यासाठी पालकांची संमती घेणे अनिवार्य करण्यात आले आहे. केंद्र सरकारने digital personal data protection act 2023च्या मसुद्याच्या नियमामध्ये एक महत्त्वपूर्ण तरतूद जोडली आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी मंत्रालयाने याबाबत अधिसूचना जारी केली आहे आणि 18 फेब्रुवारी 2025पर्यंत याबाबत निर्णय घेतला जाईल. हे नियम कायद्यानुसार मुले आणि अपंग व्यक्तींच्या डेटाचे संरक्षण करण्यासाठी कठोर उपाय केले जाणार आहेत. डेटा फिड्युशियर्स जे वैयक्तिक डेटा हाताळण्याची जबाबदारी सांभाळतात, त्यांना अल्पवयीन मुलांना डेटा प्रक्रिया करण्यापूर्वी मुलांच्या पालकांची परवानगी घ्यावी लागणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सर्वांसाठी घर ही महत्त्वाकांक्षी योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी नवीन गृहनिर्माण धोरणात परवडणारी, पर्यावरणपूरक आणि टिकाऊ घरे उभारली जाणार आहे. सुधारित नवीन धोरण महिन्याभरात तयार करण्यात येणार असून त्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळे धोरण राबविले जाणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली गृहनिर्माण विभागाचा आढावा घेण्यात आला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी करण्यात येणार आहे. देवेंद्र फडणवीस सरकारची 2 जानेवारीला मंत्रिमंडळाच्या बैठकीत 5 निकष लावून अर्जांची छाननी होणार असल्याची माहिती महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. अर्जांची छाननी या पद्धतीने होणार आहे. आधार कार्डवर वेगळे नाव आणि बँकेत वेगळे नाव अशा अर्जांची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. केंद्र सरकारची परवानगी मिळाल्यानंतर आधार कार्डची eKYC केली जाणार आहे. त्यानंतर लग्नानंतर महिला परराज्यात गेल्यास आणि शासकीय नोकरीत असताना कोणी लाभ घेतला असेल तर अशा अर्जांची पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर ज्या महिलांचे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे अशा महिलांना लाभ दिला जाणार आहे. राज्य सरकारने आयकर विभागाकडून माहिती मागवली आहे, त्यानुसार अर्जाची छाननी होईल. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना लाभ मिळणार नाही.
त्यानंतर महिला लाभार्थीला दुसरा शासकीय योजनेचा लाभ मिळत असेल तर त्यांच्या अर्जांचा पुनर्विचार केला जाणार आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत असलेल्या महिलेला फरक रुपये देऊन लाभ देण्यात येणार आहे. त्यानंतर ज्या लाभार्थीकडे चारचाकी वाहने असतील त्या महिलांच्या अर्जांची पडताळणी होणार आहे, तशी माहिती परिवहन विभागाकडून देण्यात आली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पुढील 10 ते 15 दिवसात बाद अर्जांची अधिकृत माहिती समोर येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST महामंडळाने नवीन वर्षात उत्पन्न वाढीसाठी प्रोत्साहन भत्ता योजना राबविण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत चालक वाहकांसाठी जानेवारी महिन्यातील कालावधीत प्रायोगिक तत्वावर उत्पन्नावर आधारित प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. चालक वाहकांनी आलेल्या वाढीव उत्पन्नावर त्यांच्या कमिशन दिले जाईल, अशी माहिती महामंडळाने दिली आहे. या योजनेत प्रत्येक क्रू ड्युटीचे निव्वळ वाहतूक उत्पन्न जानेवारीच्या उत्पन्नावर आधारित उद्दिष्ट ठरवले जाईल. चालक वाहक यांनी हे उद्दिष्ट पूर्ण केल्यावर त्यापेक्षा जास्त उत्पन्न आणले तर त्यांना वाढीव उत्पन्नाचा 20% प्रोत्साहन भत्ता म्हणून तात्काळ रोखीने चालक वाहकांना समप्रमाणात दिली जाईल.